माझं बीज शुद्ध होतं आणि माझ्या पोटला रत्न आलेलं नसतं ते अजिबात सुद्धा कोण दळणार नाही.
काय रत्न आल्या ती जीवाला माणसाला सुख नाही कवा नाही.
हा
ह्यांना भाकरी करून घालायचे, भांडी घासायचं, आयतं द्यायचं त्यांना. हा
कुठं जाते दवा ती त्यांना त्यांची इष्टत नव्हती तरी त्यांना नाही आपण जर दिलं तर आपण कवाच त्यांना द्यायचं.
आणि त्यांच्या नावावर आम्ही केले, काय सुद्धा ठेवलं नाही आपल्या नावावर.
मग आपलं सांभाळतात का नाही पण मला तुला?
आ आता थोरल्यानी नाही बघितलं, धाकटा कुठं मुंबईला, आणि तू काय करतो?
अगं शेरड बांधतोय जरा दमाने घे की, का ऊन तापल्यासारखी तापती लगेच माझ्यावर.
हा हा मला गोळ्या उरल्या त्या, उद्या त्याला गोळी नाही मला खायला, मग काय आहे तर.
गोळ्या उडल्या तुझ्या? अगं मग आणू की आहे गोळ्या, कुठं जातात गोळ्या उद्या?
आणि ते सुद्धा आणि नाही मला.
अरे तसं बी हाय का नाना लय आतल्या गाठीचा आहे. एका टायमाला ती त्याला आणाय जातोय तरी म्हणलं मला गोड गोड बोलतोय, माझ्याकडून गाडीची चावी घेतोय. नक्की ही लाका पैसे परवीन कोण काय काय ना घेणार लाका ती.
भाऊजी त्यांनाच देते 50,000 रुपये पगार झाली की धरणाना धरणाना तुला तुम्हाला काय देणार आहे तर तुम्ही आणा जायचं स्वतःने गाडी घेऊन.
नाही मी जाणार.
ते आजी, आमच्या आजीला थोडं डोकं जरी दुखलं ना तरी आम्ही MD डॉक्टरकडे घेऊन जातो.
आता तुम्ही हाय बाबा माझं ना तू बारीक बारीक, माझ्या एक लेक कुठं मुंबईला, दोन लेक आहेत ती मला काय बघत नाही, तर कोण बघायचंय मला?
लय तुझी हालत आहे. मी आमच्या आजीला अशी फुलात सांभाळतो, फुलात बा.
आता असं बापरे बाबा काय करतो माझं होत्यान की आता ती मुंबईत आल्यावर मला संभळीन ना.
मी काय म्हणतोय आबा, अरे बाहेर किती राखा राखा ऊन करते या, काळा पडशील, कशाला येतो तू उन्हात अनाचं?
हा काय रानातलाच रोजचा माणूस आणि काळा पल्ला आणि गोरा पल्ला, रोज रानात काम करतोय आणि आला असतो तिघं बी भावा मिळून गाडी एका बसून.
अगदी बरोबर आहे.
हा हा हा
तिघ भाऊ भाऊ एक गाडी, गाडी इतका अन्याय करायचा का? टायर खराब आहे, तुझ्याच गाडीचं टायर फुटन, तुला 2000 रुपयाचा भुर्दंड बसन.
आईला तसं बी हायला का तिच्या आईला असं केलं तर तसं उलट आहे, तसं केलं तर तसं वज बी होतंय गाडीला.
हाय का नाही?
बरं दमानी जा.
मी काय म्हणतो, आरामात ऊन झालंय, निवांत झाडाखाली जाऊन झोप की. हा अरे तुला सांगतो, अख्खी शेती त्याच्या नावावर, ऊस त्याच्या नावावर, केळी त्याच्या नावावर, आंतरपीक घेतो, कांदा भुईमुग सगळं त्याच्या नावावर, आणि कारभार करतो कारभार करतो म्हणून सगळा पैसा त्याच्याकडे.
हा असं होय.
मला नुसते शेळ्या राखाय ठेवले, लय हाल आहेत माझं. मी काय म्हणतोय,
हा
मुंबईला एखादी हमाली बिमालीची नोकरी आहे का? मी करतो
हे छे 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 छे.
का?
अरे मी मुंबईत साहेबाची नोकरी करतो, ते बी झोपून. आणि माझ्या भावाने हमालीची नोकरी केली, कसं वाटेल ती? हा
एवढं तुझं चांगलं आहे, झोपून नोकरी, हाताखाली माणसं बी असतात तुझ्या लई.
मग झोपून असती. विचारायची गोष्ट झाली का?
हा
पाच माणसं हाताखाली तर.
अरे आता नानाची 5-6 बोकडी काय आल्या ती, आणि नाना काय करतो एक खाट्या बोकडी विकतो ना, रुपया बी मला दावीत नाही.
हा आला का?
रुपया दावीत नाही ना. आज 5-6 बोकड म्हणले की 70,000 रुपये सहज नानाचं होत्यात म्हणून. आणि नाना रुपया दाखवत नाही, आलं पैसे की टाकतोय आपलं पॅक करून.
म्हणजे डोळ्यामागचा व्यवहार चालू आहे म्हणायचं.
आता होय म्हण, मग माझे लय लय वडावं लागते रे, अक्षरशः नको नको वाटतं रे ही परपंच करायला जीवा लय बी त्रास येईल का.
असू दे आबा, कसं आहे आता मोठ्याने बी समजून घ्यावं लागतं ना महादेवाला.
माझं नका तेवढं माझ्यावर लक्ष दे बरं का.
हाय हाय, काय टेन्शन घेऊ नको तुम्ही, आहे की.
मला
आजी म्हणले प्रवीण काकाला फोन लाव.
यायचं आहे काय?
काय माहित नाही मला ती.
आपण काय बोलली प्रवीण काकाला, काय बोलली आजी?
आता मला काय माहिती, मी लांब गेलो लगेच फोन लावून.
अरे किती रातल्या कानाचा असशील तू, फोन लावून दिला, आजीपाशी बसला असशील तिथं.
नाही नाही बसलो नाही मी, फोन लावून तिकडे मला काम होतं थोडं, मी तिकडे गेलो.
म्हणजे तू फोन तुझा असा आजीकडे दिला आणि तू निघून गेला.
हा हा.
वा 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 वा.
आल्या का तुला परवीनचा लयच पुळका येतोय आणि घेबर ते सायकल आणि जबर सायकल घेऊन याजा. मी येतो माझा मी किराणा घेऊन, कारण ती पोरग बी आलंय घरात, सामान नाही घरात, आणि जातो सायकलीवर जा.
ना ना गेलो असतो की मी.
नाही नाही नाही, सायकलीवर जा, तुला नाही पुळका नाही नको बाबा, माझी गाडी दी बाबा.
नाही ना मी जातो.
आईला वासा का नाही बाबा.
अयो चावी
हा जातो, हा जातो सायकलीवर जा जा.
धन संपदा तुला दिली आणि तो काय केलंय मला?
मी आणतो गोळ्या, पण तुला कोणा का टेंबा घाली जा असा येऊन आमच्या घरातला का म्हातारी आम्हाला सुख लागून द्या ना आधीच तर.
नाही.
एका भावापासून एक भाव दुसऱ्या भावाला तोडतोय.
लेकी परमानी त्या सुना, काय उपयोग आहे सुना सुना करून?
हा हाय त्याचं.
बाळ्या, तू चालतं हो बरं पहिलं.
तू पहिलाच चालता उभा तुझं वाहन.
त्या आईला होता.